महाराष्ट्र शासनाने दूध उत्पादकांसाठी अनुदान योजना सुरू केली होती आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्यासाठी पाच रुपये आणि नंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर या दोन महिन्यासाठी सात रुपये अशी ही योजना होती. जर आपण बघितलं तर पहिल्या तीन महिन्याचं साधारण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पाच रुपये हे शासनाने शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केलेले आहेत. मात्र जे पुढचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचं अनुदान अजून त्या ठिकाणी रखडलेलं आहे, त्याची अजून काही हालचाल झालेली दिसत नाही आणि म्हणून आम्ही शासनाकडे त्याची मागणी केली की हे नोव्हेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचं अनुदान तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावे. आणि त्याचबरोबर आता अनुदानाचं पुढचं धोरण देखील अजून काही त्या ठिकाणी जाहीर झालेलं नाही. डिसेंबर महिना संपलेला आहे, जानेवारी महिना सुरू झालेला आहे, मात्र अनुदानाबद्दल अजून कोणताही निर्णय शासन स्तरावर त्या ठिकाणी झालेला नाही. खरं तर दुधाची परिस्थिती बघता, दुधाचे दर बघता हे अनुदान या पुढच्या काळातही अशा पद्धतीने चालू राहणं हे गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने त्याची गरज आहे आणि म्हणून मी या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करेल की या पुढच्या काळात देखील शेतकऱ्यांना ह्या पद्धतीचं अनुदान त्या ठिकाणी चालू राहावं, सात रुपये अनुदान हे शेतकऱ्याला द्यावं आणि त्याच्या खात्यात ते डायरेक्ट वर्ग करावं, अशी आमची मागणी त्या ठिकाणी आहे.